शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीतून विद्यार्थ्यांनी गिरवले लोकशाहीचे धडे. विद्यार्थ्यांना लोकशाही निवडणूक प्रक्रियेची ओळख व्हावी यासाठी जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा, वाकोद, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे शालेय मंत्रिमंडळ निवडणूक प्रक्रिया पार पडली. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. शालेय विद्यार्थ्यांना लोकशाही निवडणूक प्रक्रियेची ओळख व्हावी यासाठी जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा, वाकोद येथे शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक घेण्यात आली. दिनांक 29 जून रोजी उमेदवारांची घोषणा करण्यात आली. 1 जुलै रोजी नावे मागे घेण्याची तारीख होती व दिनांक 2 जुलै रोजी प्रत्यक्ष मतदान घेऊन निकाल जाहीर करण्यात आला. एकूण 9 पदासाठी 41 उमेदवार उभे होते. अगदी खऱ्या खऱ्या निवडणुकीप्रमाणे मतदारांची ओळख पटवणे, मतदारांच्या बोटावर शाई लावणे, गुप्तपणे मतदान घेऊन ही प्रक्रिया राबवण्यात आली. इयत्ता पहिली ते आठवीच्या 192 विद्यार्थ्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. ही सर्व प्रक्रिया शाळेचे मुख्याध्यापक सदाशिव बडक व ज्येष्ठ शिक्षक विठ्ठलराव साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. निवडणूक अधिकारी म्हणून मंगल पाटील, मंगला वेळे, सांडू शेळके, संगीता वाढोणकर, नितीन शेळके यांनी तर उज्ज्वलकुमार म्हस्के यांनी संयोजक म्हणून आपली भूमिका पार पाडली. या शालेय मंत्रिमंडळासाठी मुख्यमंत्री समर्थ कापडे, उपमुख्यमंत्री आदित्य ताठे, अभ्यासमंत्री प्रसाद ताठे, स्वच्छता व आरोग्यमंत्री प्रणव खमाट, क्रीडामंत्री सार्थक जाधव, शालेय पोषण आहार मंत्री अभिमन्यू ताठे, शिस्तमंत्री पंकजा ताठे, सांस्कृतिक व परिपाठ मंत्री जनार्दन बोरसे, बागकाम मंत्री श्रावणी बोरसे या विजयी विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. या निवडणुकीमुळे सर्व विद्यार्थ्यांमध्ये लोकशाही मूल्यांची रुजवणूक झाली व विद्यार्थ्यांनी या उपक्रमाविषयी आपला आनंद व्यक्त केला. हेमचंद्र चिंदोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.